देशभरात सध्या उन्हाचा कहर झालाय. उष्णता इतकी वाढली आहे की असं वाटतंय की सूर्य आग ओकतोय. वाढत्या उष्णतेमध्ये देखील नागरिकांचे अतरंगी किस्से काही कमी होत नाहीत. अशात सोशल मीडियावरती एका महिलेचा भन्नाट व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून महिलेच्या महिलेने लढवलेली शक्कल पाहून हसावं की कौतुक करावं असा प्रश्न तुम्हालाही पडेल. उन्हाळा सुरू झाला की अनेक महिला कुरड्या, पापड्या असे विविध पदार्थ बनवत असतात. उन्हाळ्यात केलेली ही वाळवणे वर्षभर टिकतात. उन्हाळ्यात कुरड्या आणि पापड्या बनवल्याचे तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल. तुमच्या घरी देखील तुमची आई असे पदार्थ बनवत असेल. मात्र उन्हाच्या उष्णतेवर तुम्ही डोसा बनवलेलं पाहिलंय का? उन्हाचा कहर झाल्यानं वाहनं देखील तपतात. स्कूटीला असलेली सीट देखील प्रचंड गरम होते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अशा वेळी या सीटवर बसून वाहने चालवणं फार कठीण होतं. मात्र या महिलेनं याचाही फायदा कसा करून घेता येईल असा विचार केला. तिने थेट घरातून डोस्याचं बॅटर आणलं. त्यानंतर स्कूटीच्या सीटवर महिलेने मस्त डोसे बनवून घेतले. महिलेची भन्नाट रेसिपी एका व्यक्तीने आपल्या फोनमध्ये कैद केली. सध्या या महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. At the rate Ballari dot updates या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. सदर व्हिडिओवर तामिळ भाषेत कॅप्शन लिहिण्यात आलंय. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच केरळ, बंगळुरू किंवा तमिळनाडू यासारख्या ठिकाणचा असावा. या व्हिडिओवर आता नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केलाय. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. सोशल मीडियावर उन्हाळ्यातील असे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत. अशाच आणखी एका व्हिडिओमध्ये एका महिलेनं उन्हाच्या किरणांवर चहा बनवला होता.